मग काय करते ग?
हरभरा भराडते, डाळ भराडते. हरभरा लावलं, वाळावलं आणि आता हे जात्यावरती डाळ बनवायचं चालले. गिरणीत बारक्या काय होत नाही ना, त्यामुळे म्हटलं जात्यावरती भरडावं.
हा.
झालं, थोडंच होतं तेवढं संपून टाकलं सगळं. हे थोडं शेवटचं राहिले.
हा.
लय दिवस झालं जात घरात होतं ना, रवलं नव्हतं. मग आता रवलंय तर त्याचं काहीतरी कारणी लागलं पाहिजे.
किती हळूहळू करती.
म्हणून आपलं झालं. आता अगं घास काढायला पाहिजे ना शेवटचं शेवटचा. आजीला नाही आज भरडून दिलं, आज आम्हीच भरडल्या. अशी डाळ झाली, कशी डाळ झाली घरच्या घरी.
पोट घावल.
काढायला लागल ना आता इथला आतमधलं संपलंय म्हणल्यावर.
ते असं बाजूला घे, साईडला घेते किनारी फिरवायचं. बघ झालाय कुठं अजिबात गिरणी निम पीठ झालं असतं ते पिठामुळे म्हणलं.
हा नाही, गिरणी भरडाय नेलं ना मग काय होतं, लय भरपूर असं पीठ होतं मोठ्या गिरणी आणि छोट्या गिरणी आमच्या काही दळता येत नाही. नाही, असं कडवून काढून घ्यावं लागतं. जात लय वर्षाचं होतं पण पुरलेलंच नव्हतं ना.
आपल्याला तो अगोदर बसलं होतं का?
हा, पुरलेलंच नव्हतं ना जातं, त्यामुळं भरडा येत नव्हतं, दुसऱ्यांच्यात घेऊन जावं लागायचं.
का म्हणून आपण इथंच केलं असतं ना, चाळून घेतलं असतं, फॅनला उकलून घेतलं असतं.
हा चालतंय, आणा मग चाळण.
कशाला सगळ्याचं सगळ्यांचा राडा.
मग अशी डाळ निघली मैत्रिणींना, अशी छान पिवळी पिवळी पिवळी.
आज रमजान नाही, नुसती ईद आहे ना?
रमजानी.
हा, रमजान आहे.
आमच्या इथल्या भाभींना पण बोलावलंय आम्हाला, पण कशाचं जायला वेळ गावतोय मग
आज रमजान ईद आहे, सगळ्यांना शुभेच्छा. आणि जयंती आहे महात्मा ज्योतिराव फुले, त्याचा आम्ही व्हिडिओ सोडलाय शॉर्ट, नक्की बघा, हे का नाही?
बघू दे. असं चाळून आणि नंतर
आता चाळायचं आणि चाळून ह्याच्यात वाटायचं, नुसतं उकणायचं मग.
फॅनला उकलून
आता ह्यांची डाळ होतीये, आता तुम्हाला नंतर दाखवते.
झाल्यावरच दाखवतात आता डाळ.
हा,
बघा हे असं घरच्या घरी दळलंय, छान वाटतंय पण दळायला. आता माणसांना नको वाटतं, पण सगळं घरच्या घरीच आहे का नाही. आता जाते उकाळे सगळं ते पुढं सरकून एकदम पांढरं होईल सगळं.
काय करू?
पुढं सारखं की पांढरं होईल हो घरात चाळवावं लागल.
जाऊन द्या आता नंतर न.
पांढरे.
आता इकडं जातं ते झालं का दळून दुपारीच, आता डायरेक्ट संध्याकाळचं.
दुपारीच काढलाय थोडा व्हिडिओ, आता डायरेक्ट त्याच्यावर संध्याकाळी स्वयंपाक झाला आहे.
काय भाजी केली?
इथं दोडक्याची भाजी केली आहे रबरबीत अशी मस्त. इथं सकाळची सांडग्याची भाजी आहे, काळाकडे केल्यामुळे काळी दिसते. इथं बाजरीच्या भाकरी इथं
थांबा एक मिनिट, त्या बालावरती कापड येतंय त्यामुळे तुम्हाला काळ दिसत असेल जरा.
आणि इथं
बल साईडला घेते.
सांडग्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, दोडक्याची भाजी आणि भात.
काळी दिसती त्यामुळं.
आणि आज म्हणले जरा शेंगा आणलेल्या पाहुण्यांकडून त्या संपल्या, म्हणजे जरा शेंगाच भाजाव्यात. उन्हाळ्याचं काहीतरी खाऊशी वाटतं ना, नुसती भाकरी आणि भाजी नाही खाऊशी वाटत.
हम्म.
आणि जात्याचं केलंय आज उद्घाटन, जात्यावर दळलंय.
माणसाला ही काय आहे, मी अभ्यास करत होते
हा, उद्या शेवटचा पेपर आहे ना दीदीचा, आता संपलं पेपर, आता सुट्टी लागली, आता सुट्टी लागली दीदीला.
आणि पुस्तकं जमा करायच्यात, त्यामुळं म्हणलं अख्खं वाचून घ्यावं.
आता काय व्हिडिओ कधी पण काढून कधी पण सोडू, व्हिडिओ काढायचं काय नाही दीदीला, व्हिडिओ काढायलाच नसतं, मोबाईल धरायलाच कोण नसतं. शिवचा चाललाय बाहेर कालवा, त्यामुळे आम्ही बसलोय घरातच. मला झाली सर्दी, मला जरा कणकणीच आली आहे. काय स्टीलच्या चाळणी, तुम्ही म्हणता स्टीलची चाळण काळी पडल, पण आमच्यात बऱ्या 2-3 चाळणी, त्या मग काय करणार,
हा.
म्हणून सट्टीनं चाळणीतच बसतो. कारण
मला ना आता पेपर आहे त्यामुळे सकाळच उठायला लय भारी वाटतं.
आता उद्याच्या दिवस आहे ना, मग सुट्टी लागणार आहे ना.
मग उद्याच्या दिवसच भारी वाटत. आम्हाला सकाळची शाळाच नाही चालू झाली का बरं?
काय माहिती ह्या वर्षी होती दरवर्षी. तुमच्या दीदीला दादाला झाले का आम्हाला कमेंट करून सांगा.
हम्म. आणि पाचवीला आणि आठवीला असलं तर डबल पेपर द्यायला लाग.
हा, ही आठवीला आहे दीदी, त्यामुळे तिला डबल पेपर द्यावं लागलं 3. आता काय नाही, आता
काय तेच गिरवायचं सारखं सारखं, काय चांगलं वाटतं.
पण काय म्हणून डबल पेपर असते काय माहिती,
मग काय,
का म्हणून घेत असते.
तेच तेच लयच नुसतं, किती कटाळा येतो. एकदा एकदा झालं भारी वाटतं लिहायला.
शिव बसलाय बाहेर, हवा सुटली बाहेर हे करत.
हा.
चाळणीत लगेच भाजते त्या, संपल्या पण भाजल्याच नव्हत्या ना, म्हणून म्हणलं भाजाव्या. ते काय असे खात्यात, दादा कधीतरी खातो एखादी शेंग टरपाल त्यातच टाकून देतो, वरतीच होत्या ना थोड्या राहिल्यामुळे त्यामुळे.
हम्म.
आज व्हिडिओला झालाय उशीर, दुपारी थोडासा शूट केला, परत काय केलाच नाही. आमच्या इकडे शेजारच्या गावात चोरटी आलती, त्यामुळे आम्हाला वाटते भीती.
हम्म.
खेडेगावात असलेली भीती असते.
आता तुम्हाला ना प्रत्येक सण असू दे, तुम्हाला आमचं सगळं बघायला भेटणार. आता कुठला सण आलाय ग?
असं शहरातल्या लोकांचं हायफाय पद्धतीनं असतं, आपलं गावाकडचं साध्या पद्धतीनं असतं. आता अक्षय तृतीया,
म्हणजे काय असतं?
आपली वारलेली माणसं जेवायला घालतात. शिवचा आजी बाबा घालायच्यात की आता बाबांना 2 वर्ष झाले होत्या आणि तिसरं लागल.
आजी. हम्म.
पहिली आजी वारली नाही, तिला घालायची.
हम्म.
ही आजी आहे दुसरी आजी, असे आमचं. आता काय माहिती चैत्र महिन्यात तुळजापूरला पण जात्यात ना,
ते किती तारखेला आहे बरं अक्षय तृतीय?
काय माहित.
अक्षय तृतीय दिवशी शिव जन्मलाय ना?
हा, आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया होती.
आणि शिवचा बड्डे आधी, शिवचा बड्डे आधी असेल.
काय माहित, 25 तारखेला शिवचा बड्डे येतो आणि अक्षय तृतीया कधी काय माहित, बघितलंच नाही.
हां.
पण तेव्हा जन्मला 4 वर्षापूर्वी, तेव्हा आदल्या दिवशी अक्षय तृतीया दुसऱ्या दिवशी होती ना. शनिवारचा शिव जन्मला आणि रविवारची होती.
हनुमान.
हनुमान जन्मला. त्याचा बाबा म्हणायचं हनुमान नाव ठेवा. शिव काय 1 वर्षाचा असताना का 2 वर्षाचा, 2 वर्षाचा असेल. मला पहिला बड्डे झाला आणि त्याचा बाबा वारला.
बाबा म्हणलं मला का नाही बोलावलं बड्डेला.
हां, बाबा झोपलेलं होतं त्यामुळे बोलावलंच नव्हतं. शिव नुसता सायकल घेऊन पळतो, नुसता सायकल घेऊन पळतो. दुपारचा व्हिडिओ काढला ना जरा हे होतं, आता संध्याकाळचा काढायचा म्हणल्यावर लेटच होतो ना.
हा.
आता उद्यापासून दीदीला सुट्टी लागली ना, आम्ही सकाळचं पण शूटिंग काढू, थोडंफार शूट करू ब्लॉगला आणि मग सोडू. तुम्ही लाईक करत जा, लाईक करत नाही. आठवणीनं आठवण करू.
आता मम्मी गेली बाहेर आणि मम्मीला शिव बोलवत होता बाहेर. आता आजी आली. काय मग
शेंगा भाजायचं काम चाललंय.
अजून?
जास्त वाळल्यात ना त्याच्यामुळं ते लगेच करपत्यात. ओल्या शेंगा एवढ्या करपत नाहीत, त्याच्यामुळं ती वाळले असल्यामुळं भाजत्यात, लगेच करपत्यात.
कर आपल्यात.
करपली आता घेते खाली काढून, कारण लई करपल्यावर बी नाही चांगल्या लागायच्या. वाळले असल्यामुळं करपल्या.
काय म्हणले आजी?
ओल्या शेंगा खायलाच चांगले लागतात ग. हे वाळले भाजल्यात आपल्या टाइमपास म्हणून.
ओल्या उकडून खायला कसल्या भारी लागतात.
उकडाय बी चांगली आणि भाजाय पण चांगली लागतात.
उकडलेल्या आवडतात मला.
हा, उकडलेले वाळून सुळून राहतात.
वाळस तो राहतात का तरी आपल्यात.
हा, वाळायला काय बाबा करत होता ना, बाबांना लई आवड असायची उकडलेल्या शेंगा. असं गम्यान दोन गम्यानी म्हणत्यांना म्हणायचं उकडून ठेव. कवा तरी खायला भाजून बी आवडायच्या, पण जास्त उकडलेले शेंग लई आवडायची. आणि काय आपल्याला तर आता उसामुळं काही भुईमुग करतच नाही.
आता शिव काय म्हणतोय बघा. काय रे शिव? आता शिव आलाय. शिव म्हणतो मी व्हिडिओ आवडला असेल तर म्हणतो, म्हण बरं.
लाईक करा, चॅनलला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye
Bye.
Bye bye.
Bye bye.